हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे ना तो तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली होती आणि हा व्हिडिओ जो आहे ना तर तो सोमवारचा आहे. श्रावण महिन्यातील शेवटच्या सोमवारचं हे माझं रुटीन आहे. आणि आदल्या दिवशीच आम्ही कार्यक्रमानिमित्त बाहेर गेलेलो होतो. तर आदल्या दिवशी आहेत ना खूपच लेट झालं होतं आम्हाला यायला, त्याच्यामुळे सगळी ज्वेलरी वगैरे जी आहे तर ती मी वरतीच ठेवलेली होती आणि स्टॅमिना बिलकुलच नव्हता काही आवरून वगैरे ठेवायचा, त्याच्यामुळे मग मी सगळं जे आहे ते वरतीच ठेवलं टेबलवरती. म्हटलं की दुसऱ्या दिवशी जे आहे तर ते आवरून घेता येईल. आणि जीविकाची तब्येतसुद्धा थोडी ठीक नव्हती, त्याच्यामुळे मग म्हटलं की चला दुसऱ्या दिवशी जी आहे ती स्कूलला गेली की त्यानंतरच मग आपण निवांत वगैरे आवरूयात. तर आता जेवढं काही मेकअपचं सामान वगैरे काढलेलं होतं किंवा जे काही ज्वेलरी वगैरे होती तर ते सगळं मी व्यवस्थित एका बॅगमध्ये असं भरून ठेवते, जेणेकरून मग नेक्स्ट टाईम कधी आपल्याला लागेल तर मग त्यावेळेस त्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला व्यवस्थित अशा सापडतात. आणि जीविकाला सुद्धा आता स्कूलवरून आल्यानंतर मग मला हॉस्पिटलला न्यायचं होतं, कारण की तिची तब्येत ठीक नव्हती आणि आता एक्झामसुद्धा तिच्या चालू आहे. तर त्याच्यामुळे मग म्हटलं की ती येण्याआधी सगळी कामं जी आहेत ती आवरून घेऊयात. तसं तर तिचं स्कूल जे आहे तर ते रेग्युलर स्कूल टायमिंगलाच आहे, पण हॉस्पिटलमध्ये न्यायचं आहे, त्याच्यामुळे मग मी तिला लवकरच एक्झाम संपली की तिला घेऊन येणार आहे. तर त्यामुळे मग बाराच्या आतमध्येच मला सगळी जी काही माझी कामं होती ना तर ती आवरून घ्यायची होती, त्याच्यामुळे मग सगळी क्लिनिंग जी आहे तर ती मी लवकरच करायला घेतली. आणि सकाळीसुद्धा तिची तब्येत ठीकच नव्हती, पण औषधं वगैरे दिल्यानंतर मग तिला थोडंसं बरं वाटत होतं, तर त्यामुळे मग तिला एक्झामसाठी स्कूलमध्ये जे आहे तर ते मी पाठवलं. जर एक्झाम नसती तर मग मी तिला घरीच ठेवणार होते, पण मग म्हटलं पेपर वगैरे आहेत तर त्याच्यामुळे मग म्हटलं थोड्या वेळ ती जाईल. आणि आता तिला बरं नव्हतं त्याच्यामुळे मग मला सुद्धा घरातली जी कामं आहेत ना तर ती करताना अजिबातच मूड येत नव्हता, कारण की कसं दिवसभर तिचा खूपच घरामध्ये गोंधळ असतो, खूपच तिची बडबड असते, सगळीकडे नुसतं फक्त जीविका जीविकाच तिला करावं लागतं. पण आता तब्येत ठीक नसल्यामुळे मग ती एका जागेवर शांत अशी झोपून असते आणि मुलं अशी शांत झाली ना तर मग बघा आपल्याला सुद्धा करमत नाही. आणि ती शांत झाली की पूर्ण घर जे आहे ना तर ते आमचं शांत होऊन जातं, कारण की दिवसभर तिचं काही ना काहीतरी सुरू असतं, काहीतरी ती करायला लागली की मग सतत तिला आवाज द्यावा लागतो. आणि आता असं झालं की ती पसारा वगैरे बिलकुलच करत नव्हती, शांत झाली होती आणि फक्त झोपूनच म्हणजे होती ती. त्यामुळे मग घरामध्ये पसारासुद्धा नव्हता आणि मग असं पसारा वगैरे नसला तरीसुद्धा काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. आणि तिला खेळायलासुद्धा अजिबातच म्हणजे तिचा स्टॅमिनाच नव्हता की ती उठून खेळेल वगैरे किंवा काय. फक्त थोडासा अभ्यास वगैरे तिने केला आणि मग तिला स्कूलला सोडल्यानंतर मग मला सुद्धा थोडंसं आज करमतच नव्हतं. जेणेकरून मग कसं मुलांना जर व्यवस्थित वाटत नसेल ना तर मग आपल्यालासुद्धा घरातील कामं वगैरे करायला किंवा पूर्ण दिवस जो आहे ना तर मग तो आपलासुद्धा तसाच जातो. आणि मुलांना बरं नसलं की घर जे आहे तर ते सुद्धा अगदी आपलं शांतच होऊन जातं. तर आता म्हटलं ती येईपर्यंत मग माझी जेवढी काही कामे असतात ना घरातली तर ती सगळी आवरून घेतली आणि मग म्हटलं की जातानाच तिला डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये जे आहे तर ते घेऊन जाता येईल. तर तसं तर क्लिनिकमध्ये नंबर जो आहे तर तो मी लावूनच ठेवलेला होता. फक्त आता तिची एक्झाम झाली की मग म्हटलं तिला जाताना घेऊन जाऊयात. तोपर्यंत मग हॉलची जेवढी काही क्लिनिंग वगैरे होती तर ती सगळी मी आवरून घेतली. आणि आता तिला बरं वाटत नव्हतं आणि सकाळी तिने नाश्ता वगैरे सुद्धा काहीच केलेला नव्हता, तर त्याच्यामुळे मग तिला टिफिन वगैरे दिलेला आहे. तर आता म्हटलं बघूयात स्नॅकमध्ये ती काही खाते का वगैरे, म्हणून सोबत तिच्या थोडासा टिफिन जो आहे तर तो मी तिला दिलेला आहे. आता म्हटलं तोपर्यंत आपली भाजी वगैरे जी आहे तर ती मी इथे करून घेतलेली होती. तर इथे ना थोडीशी भेंडी शिल्लक होती तर त्यामुळे मग मी भेंडीची जी भाजी आहे तर तीच बनवली. आणि आम्हाला तर सगळ्यांना उपवासच होता तर त्याच्यामुळे फक्त जीविकाच्या आजोबांसाठीच इथे मी स्वयंपाक जो आहे तर तो बनवलेला होता. त्यानंतर ना मग सगळी भांडी वगैरे जी आहे तर ती सुद्धा क्लीन करून घेतली आणि देवपूजासुद्धा करायची होती, कारण की श्रावणातील शेवटचा सोमवार होता आणि पूर्ण दिवस माझा असाच बिझी गेला, त्यामुळे मला मंदिरामध्ये सुद्धा जाता आलं नाही, कारण की तब्येतसुद्धा तिची ठीक नव्हती, तिला हॉस्पिटलमध्ये पण न्यायचं होतं. आणि मग मुलांचं कसं बघा, तब्येत ठीक नसली की मुलं थोडीशी किरकिर करतात आणि त्यांना सतत जवळ त्यांची आईच लागते, त्याच्यामुळे तिचंसुद्धा तसंच असतं. त्यामुळे मग मला आज इथनं काहीच काम करण्यामध्ये इंटरेस्टच नव्हता आणि असं मूडसुद्धा काही करण्यासाठी नव्हता की काहीतरी स्पेशल वगैरे खाण्यासाठी बनवावं. त्यामुळे मग म्हटलं नॉर्मल आपली खिचडी वगैरे जी आहे तर तीच बनवूयात. तर तसं तर मी आदल्या दिवशीच ठरवलेलं होतं की दुसऱ्या दिवशी साबुदाणा वडे वगैरे किंवा घावण वगैरे बनवूयात, पण आता तिलाच बरं नव्हतं त्याच्यामुळे मग मलासुद्धा काही मूडच नव्हता काम वगैरे करण्यासाठी. त्यामुळे मग नॉर्मल जी आपली नेहमीची कामं असतात रेग्युलरची तर तीच मी केली आणि मग सगळ्यात शेवटी किचन वगैरे जो आहे तर तो सुद्धा क्लीन करून घेतला, जेणेकरून मग आल्यावरती मला काम जे आहे तर ते एक्स्ट्राचं पडणार नाही. सगळी कामं जी आहेत तर ती आवरून गेलं की मग दुपारीसुद्धा आपण सुद्धा निवांत होतो. आता तिथे किती वेळ लागेल किती नाही ते काही मला माहिती नव्हतं, त्यामुळे मग म्हटलं की चला आधी सगळी क्लिनिंगची कामं आपली आवरून घेऊयात आणि मग स्कूलमधून जाता जाताच तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये जाता येईल, जेणेकरून मग दुपारी आल्यानंतरनं तीसुद्धा आमच्यासोबतच जेवेल. आणि मग जेवण वगैरे मी काहीच खिचडी वगैरे बनवलेली नव्हती, म्हटलं आल्यावरती डायरेक्ट खिचडी जी आहे तर ती बनवूयात. आणि मग आता किचन वगैरे जो आहे तो सगळ्यात आधी क्लीन करून घेतला.
आणि त्यानंतर फरशा वगैरे क्लीन केल्या, बाहेरचं अंगण वगैरे जे आहे तर ते सुद्धा स्वच्छ केलं. आणि मग आदल्या दिवशी आम्ही बाहेर गेलेलो होतो तर सगळ्या साड्या वगैरे ज्या आहेत तर त्या मी वरतीच अशा काढून ठेवलेल्या होत्या, जेणेकरून जी चांगली वाटेल तर ती वेअर करता येईल. आता साड्या आपल्याकडे बघा भरपूर प्रमाणात असतात, पण आपलं मन काही राहत नाही, कोणती घालावी आणि कोणती नाही असा प्रश्न पडतो. आणि साड्या पाहिल्या की प्रत्येक साडीकडे आपलं मन जे आहे तर ते थोड्या थोड्या वेळाने वळत असतं. तर इथेच ना मग साड्या वगैरे ज्या आहेत तर त्या म्हटलं घड्या वगैरे घालून ठेवूयात. आणि सगळ्या साड्या चांगल्या असतात, पण आपलं कसं असतं बघा, कुठे जायचं म्हटलं तर मग आपल्याला वाटतं की ही साडी तर मी मागच्याच फंक्शनला वेअर केलेली होती, पुन्हा पुन्हा तीच कशी वेअर करायची. आणि एक साडी घातली की ती दुसऱ्या फंक्शनला आपल्याला काही बघा घालू वाटत नाही. तर मग म्हटलं चला आता सगळे कपडे वगैरे जे आहेत तर ते व्यवस्थित असे घड्या वगैरे घालून ठेवूयात. आणि सकाळपासूनच पावसाचं सुद्धा वातावरण होतं, तर त्याच्यामुळे मग बाहेरसुद्धा खूपच चिकचिक झालेली होती. पण तरीसुद्धा बघा क्लिनिंग मात्र आपल्याला बाहेरची सुद्धा करावी लागते, कारण की अंगण वगैरे सगळं स्वच्छ दिसावं त्यासाठी. आता सगळी कामं वगैरे केली आणि त्यानंतर मग आता देवपूजा करायची होती, तर म्हटलं देवपूजा सगळ्यात शेवटीच करूयात, म्हणजे निवांत आपलं काम जे आहे तर ते होत राहील. तर आता इथे दिवा जो आहे तर तो व्यवस्थित असं घासून वगैरे घ्यायचा होता आणि व्यवस्थित असं सगळं क्लीन करून ठेवलं ना तर मग आपला दिवासुद्धा बघा छान राहतो. आणि आता ही जी दिव्याची काच आहे ना बघा, तर ती मी जास्त घासत वगैरे नाही, कारण की मागच्या वेळेस माझ्याकडून अशीच एक दिव्याची काच जी आहे तर ती फुटलेली होती. त्याच्यामुळे आता ही काच क्लीन करताना येत ना मी थोडीशी काळजी जी आहे ना तर ती घेत असते, जेणेकरून मग दिवा जो आहे तर तो खराब होणार नाही. तर मग इथे देवपूजा जी आहे तर ती सुद्धा मी करून घेतलेली होती. आणि बेलाची पाने आणायचे माझ्या लक्षातच नव्हतं, म्हणजे जीविकाची तब्येत ठीक नव्हती त्यामुळे मला सुद्धा कामामध्ये माझं बिलकुलच लक्ष लागत नव्हतं. आणि मग इथे बेलाच्या पानांशिवायच मग पूजा जी आहे तर ती मी आज करून घेतलेली होती. आणि मग छान अशी धूप वगैरे सुद्धा लावली. ह्या धूपचा जो वास आहे ना तर तो खूप छान येतो आणि पूर्ण घरामध्ये छान असा सुगंध जो आहे तर तो दरवळत असतो. आणि देवपूजा केल्यानंतर न घरातील जे वातावरण आहे ना बघा तर ते सुद्धा अगदी प्रसन्न होऊन जातं आणि खूप छान वाटतं घरामध्ये. आपण असं धूप दिवा किंवा अगरबत्ती असं लावलं ना तर ते वेगळंच वातावरण जे आहे ते घरामध्ये तयार होतं आणि खूप छान वाटतं. तर मग आता इथे देवपूजा वगैरे सुद्धा करून घेतली आणि त्यानंतर मग मी सुद्धा तयार झाले, कारण की बारा वाजलेले होते. तर मग आता म्हटलं सकाळपासून नाश्ता वगैरे सुद्धा काहीच केलेला नव्हता, उपवास होता, तर त्याच्यामुळे मग म्हटलं चला थोडंसं पेरू जे आहे तर ते कट करून घेऊयात. आता खिचडी वगैरे बनवणार होते मी, पण म्हटलं आता बारा वाजायला आले तर तिचं स्कूल जे आहे तर ते सुद्धा सुटेल आणि मग खिचडी वगैरे बनवत बसले तर मग माझा पुन्हा अर्धा ते पाऊण तास जाईल. तर त्यामुळे फक्त नाश्ता वगैरे केला, पेरू जो आहे तर तोच खाल्ला नाश्त्यामध्ये. आणि मग म्हटलं आल्यावरती खिचडी जी आहे तर ती बनवायला येईल. तर मग तिच्या स्कूलमध्ये गेले, तेथून तिला घेतलं, तिथे माझे पाच ते दहा मिनटं गेले आणि त्यानंतर मग आम्ही दोघी निघालो हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी. तर आता इथे ऑटो जी आहे तर तीच आम्ही बुक केलेली होती आणि मी बाहेर निघाले आणि पाऊस जो आहे तर तो खूपच जोराचा यायला लागलेला होता. पण आता म्हटलं चला हॉस्पिटलमध्ये जायचे, किती काही झालं तरी आज तिला दाखवून आणायचंच असं माझं होतं, कारण की दोन तीन दिवस झालं तिला ताप जो आहे तर तो येत होता आणि त्याच्यामुळे ती खूपच वीक झाले झालेली होती. आणि आत्तासुद्धा तुम्ही इथे बघू शकता ती खूपच शांत जी आहे ना तर ती बसलेली होती. इतर वेळेस ती असं शांत एका जागेवरती कधीच बसत नाही. आणि वारंसुद्धा खूप सुटलेलं होतं, पाऊस पाऊस आणि वारं दोन्हीसुद्धा चालू होतं. तर मग फायनली आम्ही हॉस्पिटलच्या इथे जवळजवळ गेलो आणि तिथेसुद्धा खूप ट्रॅफिक जे आहे ना तर ते आम्हाला लागलं. आता नंबर तर आमचा आलेलाच होता, पण आता ट्रॅफिकमुळे आम्हाला काही पटकन जाता आलेलं नव्हतं. तर त्याच्यामुळे मग तिथे गेल्यानंतर मग मी त्यांना सांगितलं की थोडंसं आम्हाला लेट झाले, पण तरीसुद्धा ते खूप कोऑपरेटिव्ह होते. त्यांनी लगेचच आमचा जो नंबर आहे तर तो घेतला आणि त्यानंतर मग डॉक्टरांना दाखवलं. तर मग डॉक्टर म्हटले की तिची ब्लड टेस्ट जी आहे तर ती करावी लागेल, कारण की ताप जो आहे तर तो तीन चार दिवस झालं तिला कंटिन्यू येतोय. आणि इथे मग आम्ही ब्लड टेस्ट करण्यासाठी खाली आलो आणि आता इथे ती थोडीशी घाबरली होती, कारण की तिच्या आधी जो नंबर होता तर तो मुलगा खूपच रडत होता, त्याला बघूनच ती खूप घाबरली. आणि शक्यतो ती एवढी कधी घाबरत नाही, पहिल्यांदाच ती एवढी अशी घाबरलेली होती. आणि तिला पाहून मला हसायलाच येत होतं, कारण की ती नेहमी इतकी दंगा करते, इतकी मस्ती करते आणि आज ती खूपच घाबरलेली होती. त्यामुळे मग मला सुद्धा तिथं बघून थोडंसं हसायलाच येत होतं की एवढी ही कशी काय घाबरली आज एवढी म्हणून. आणि त्यानंतर मग आम्ही तिची ब्लड टेस्ट वगैरे केली. तर ब्लड वगैरे घेताना बघा ती अजिबातच म्हणजे ती काही रडली वगैरे नाही, कारण की ती तशी खूप स्ट्रॉंग आहे. तिने व्यवस्थित असं ब्लड जे आहे तर ते घेऊन दिलं त्यांना, अजिबात तिने हालचाल वगैरे काहीच केली नाही. आणि त्यानंतर मग मेडिकलमध्ये औषधं वगैरे घेतली आणि त्यानंतर मग आम्ही घरी निघालो. आता घरी यायला लागल्यावरती सुद्धा खूप पाऊस जो आहे तर तो येतच होता. त्यानंतर मग घरी आलो आणि मग खिचडी वगैरे तर आईंनी बनवूनच ठेवलेली होती आणि मग आम्ही सगळ्यांनी जेवण केलं आणि मग तिलासुद्धा थोडंसं जे आहे तर ते मी जेवू घातलं, जेणेकरून औषधं वगैरे ती घेईल. तर आता इथे तिची एक्झाम कशी गेली तर याच विषयी ती मला इथे सांगत होती की पेपर कसा गेला किंवा कोणते क्वेश्चन वगैरे आलेले होते. आणि मग म्हटलं तोपर्यंत मग तिला औषधं वगैरे देऊन घेता येईल, तर थोडंसं मग तिच्या सोबतच इथे मी बोलत होते, जेणेकरून तिचा जो मूड आहे तर तो फ्रेश होईल. आणि मग इथे तिला औषधं वगैरे जी आहे तर ती सुद्धा मी दिली आणि औषधं खूपच जास्त होती, त्यामुळे तिचं चाललं होतं की नको म्हणून, पण आता बरं नाही वाटत ते म्हटलं औषधं तर घ्यावीच लागतील. आणि पूर्ण दिवस बघा माझा असाच बिझी गेला, त्यामुळे मला पुढचं काही शूट करता आलं नाही. म्हणजे दिवसभर पूर्ण माझी धावपळ सुरू होती आणि तिचं आवरणं, तिच्याकडे लक्ष देणं, त्यानंतर पेपरचं एक्झाम, त्यानंतर घरातली कामं, यामुळे मला बाकीचं काही शूट करायला जमलं नाही. डायरेक्ट दुपारी चार वाजताच मी इथे चहाच बनवताना थोडंसं शूट केलेलं होतं, तर म्हटलं चला तेच तुमच्यासोबत शेअर करूयात. आणि इथून पुढचं मग मी काही शूट केलेलं नव्हतं, त्यामुळे मग आजच्या व्हिडिओचा जो एंड आहे तर तो मी इथेच एंड करते. I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.